भवानीपेठ ढोरगल्लीतील मनपा मुलांची मराठी केंद्रशाळा क्रमांक 2 मध्ये सोमवारी सकाळी भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. प्रारंभी माजी नगरसेवक उदयशंकर चाकोते यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योगपती दर्याप्पा जकापुरे होते. या प्रसंगी सौ वीणा चाकोते यांची विशेष उपस्थिती होती. विद्यार्थी वर्गाने व शिक्षक वृंदांनी परिधान केलेला पोशाख सर्वांचा लक्षवेधी ठरला. राष्ट्रगीताच्या तालावर विद्यार्थ्यांनी तिरंगा ध्वजाला मानवंदना दिली. बँडच्या सुरात कवायतही सादर केली. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून भारतीय संविधानाचा गौरव केला. तसेच वंदे मातरम व भारत माता की जय या जयघोषाने सारा आसमंत दुमदुमून गेला होता. तिरंगा ध्वजासमोर नयनरम्य व आकर्षक रंगावली साकारण्यात आली होती. प्रारंभी विद्यार्थी वर्गाने स्वागत गीत म्हटले. राज्यगीतही सादर झाले.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
बोलो भारत माता की.
Very happy Republic Day. Today is 26 January and we are celebrating 77th January and we are celebrate.
आज एक ही दिन सन 1950 को हमारा देश लागू हुआ था.
Republic Day. Republic Day is a national festival of India.
या दिवशी आपण भारतात संविधान लागू लागतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक
26 जानेवारी 1950 हा दिवस आपल्यासाठी ऐतिहासिक आहे, कारण याच दिवशी आपले संविधान लागू झाले.
Again, the British should salute them such great occasion. The Constitution of India is the supreme. I wish you all a very happy Republic Day. On this day is 1915 India got its constitution. Constitution written by Dr. Babasaheb Ambedkar.
नहीं तो नदियाँ किस काम की, आंसू नहीं तो आंखें किस काम की, आंसू नहीं तो आंखें किस काम की, अगर हम वतन के काम नहीं तो जिंदगी किस काम की.
गणतंत्र दिवस मना रहे हैं. आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं.
हा देश म्हणजे फक्त भूगोलच नाही, तर तो माझी ओळख आहे. मी मराठी आहे, पण त्याचबरोबर भारतीय आहे. मी कोणत्या धर्माचा हे महत्त्वाचं नाही, मी देशभक्त आहे हे महत्त्वाचं आहे.
I wish you all a very happy Republic Day. Today is 26 January and we are celebrate 77 Republic Day. Republic Day is a national festival of India. We celebrate this day great joy and happiness.
प्रजासत्ताक दिनाचे खूप खूप शुभेच्छा. आज 26 जानेवारी 1950ला आपले भारत देशाचे संविधान लागू झाले. भारताचे संविधान भारताचे सर्वोच्च कानून आहे.
प्रमुख अतिथींचा सत्कार गुलाबपुष्प, शाल, श्रीफळ देऊन करण्यात आला. विद्यार्थ्यांनी संगीताच्या तालावर व देशभक्तीपर गीतावर कवायतीचे उभे व बैठे प्रकार सादर केले. आपल्या मराठी, हिंदी व इंग्रजी भाषणातून विद्यार्थ्यांनी भारतीय प्रजासत्ताक दिन हा राष्ट्रीय सण असल्याचे अभिमानाने सांगितले. त्यांनी यावेळी समूहगीत व समूह नृत्य सादर केले. शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता जाधव यांनी आपल्या प्रास्ताविकात विविध शालेय उपक्रमांची माहिती देत खऱ्या अर्थाने समाजातील वंचित घटकाच्या मुलामुलींना गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊन एका प्रकारे डिजिटल इंडियाचे स्वप्न साकारत आहोत असे स्पष्टपणे सांगितले.
आणि ही कामं करणारी कष्टकऱ्यांची लेकरं ते आपल्या स्मार्ट बोर्डवर स्वतः अभ्यास करत राहतात, स्वतः सगळाच वापर करतात. म्हणजे कोणताही मुलगा असो, शिक्षक जरी वर्गात काही कामानिमित्त असेल तर स्वतः चालून करून अध्यापन करत राहतात आणि त्यांचा अभ्यास करत राहतात. प्रत्येक पहिली ते आमच्याकडे सातवीपर्यंत वर्ग आहेत, तर पूर्ण सिलेबस त्यांचा, सगळे विषय मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान सर्व विषयांचा अभ्यास सॉफ्टवेअरच त्यामध्ये अपलोड केलेले आहेत.
उद्योगपती जकापुरे यांनी विद्यार्थ्यांना पेन सप्रेम भेट म्हणून दिला.
शाळेच्या शैक्षणिक कार्याचे कौतुक करीत आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून माजी नगरसेवक उदयशंकर चाकोते यांनी विद्यार्थ्यांनी कौशल्यपूर्ण ज्ञान आत्मसात करून जागतिक स्तरावर उज्ज्वल यश मिळवावे असे आवाहन केले.
आज मी माझं आयुष्य जगलो तर लहानपणी पण असताना मी पण या ठिकाणी असंच व्यायाम करत होतो. जे आज थांबून बसून उठून केले ते व्यायाम मी 10 वर्ष केलो. हा व्यायाम सगळ्या शाळांमध्ये कंपल्सरी असते, कारण गव्हर्नमेंट नियम आहे. म्हणून मला खूप बरं वाटलं सगळं बघून आणि मुलांचं स्पीच बघून की मुलांचं कॉन्फिडन्समध्ये इंग्लिशमध्ये कॉन्फिडन्स आहे, कारण इंग्लिश हा खूप महत्वाचा सब्जेक्ट आहे. इंग्लिशशिवाय आपण बाहेर जागतिक लेवलवरती आपण आपला कम्युनिकेशन करता येत नाही. तर ठीक आहे, आपण बरोबर आहे, खूप चांगलं इंग्लिश बोलले मॅडम. मला वाटलं नाही की एवढं फ्लुएन्सी आहे इंग्लिशमध्ये, लोक सर खूपच चांगला आहे. आणि हेच जर आपण स्टँडर्ड ठेवला तर 100% स्कूल महत्व करत नाही, कुठलं काय महत्व करत नाही. आपला अभ्यास, आपलं ज्ञान, आपलं ज्ञान महत्वाचं आहे.
पालकांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. खाऊ वाटपाने ध्वजारोहण सोहळ्याची सांगता झाली. तिरंगा ध्वजासमोर छायाचित्र काढण्यासाठी पालक, शिक्षक व विद्यार्थी यांची एकच गर्दी लोटली होती. भारतीय संविधानाच्या बळावरच देश एकसंघ राहिला असून उद्याचे सुजाण नागरिक निर्माण करण्याच्या कामामध्ये आपण तन मन धनाने सहकार्य करू असे ठोस आश्वासन उद्योगपती दर्याप्पा जकापुरे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून दिले.
जे काही राज्यकर्ते असतील, शिक्षण सम्राट असतील, की शिक्षणाचं बाजारीकरण केलं, फार अस्वस्थ वाटतं की हे इथे शिकणारे जे मुलं आहेत, कष्टकरी मजूर वर्गातले, गोरगरिबाचे आहेत. पण संविधानानं आत्ता दादा सांगितलं की संविधानानं एक असा अधिकार आपल्याला दिला आहे की त्यामुळे कोणी श्रीमंत नाही, कोणी गरीब नाही, सर्व आपण एकाच सबका मालिक एक कसं म्हणतो, जसं संविधानाने आपल्याला एक हक्क दिलेला आहे की तिथं कुठं भेदभाव वगैरे अजिबात होत नाही. आज मला या प्रसंगी इथं बोलावलं याबद्दल मला बी खूप आनंद झाला. मी बी काही दिवसापासून असं समाजकार्यात वगैरे सहभाग घेत असतो, पण आता लहान मुलं बोलताना एवढं व्यवस्थित बोलले, इंग्लिशमध्ये असू द्या, मराठीमध्ये असू द्या, आणि यांची जे काही ऍक्टिव्हिटी आता सादर झालं, खूप म्हणजे कौतुकास्पद आहे.
या शानदार सोहळ्याचे सूत्रसंचालन आसमा मुंढे यांनी तर आभार प्रदर्शन मिलिंद खंदारे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी फराना तांबोळी, प्रभावती चव्हाण, विलास पेठकर यांनी परिश्रम घेतले.